हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? तर आता पाहू शकता मी गावाला आलेली आहे. तर एक छोटंसं वासरू होतं, त्याला मी चारत होते. तर इथं पाहू शकता हा जो आमचा बैल आहे शिवा, जो की तुम्ही भरपूर वेळा व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर तोला खूप दिवसातून पावसामुळे बाहेर काढलं होतं. पाऊस चालू होता, त्याच्यामुळे त्याला काय बाहेर काढत नव्हते. त्याच्यामुळे त्याला असा राग येत होता ना, पाहू शकता तुम्ही कसा करते तो. आणि पाहू शकता, तर माझे पप्पा त्याला ओरडत होते, पण तो काय ऐकत नव्हता. त्याला पूर्ण असं म्हणजे राग त्याचा जो होता ना, तो त्याला बाहेर काढायचा होता. ते इथं पाहू शकता तुम्ही, सगळं त्यांनी माती पूर्ण उकरून काढलेली आहे. आणि त्यातमध्ये इथं माझ्या भावाला थोडीशी चक्कर आली होती, तो इथंच खाली बसला होता. नंतर मग मी त्याला घेऊन बाजूला गेले, त्याला बाजूला नेऊन बसवलं. तर पाहू शकता तुम्ही आता तो कसा करतोय. पुढं नक्की व्हिडिओ पूर्ण पहा.
शिवा, शिवा, हर. हो, त्याने एक काढला बघ, एक रश्शी, एक रश्शी काढली.
तर त्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याला जर असं सारखं सारखं बाहेर नाही ना काढलं, त्यालाही वाटतं मला सारखं बाहेर बांधावा. ही आमची घोडी आहे, जी की गंगा तिचं नाव आहे. तर त्याला असं वाटतं की मला सारखं बाहेर काढावं आणि असं बाहेर फिरवावं. पण कसं असतं ना, पाऊस असला की चिकचिकीमुळे बाहेर काढता येत नाही आणि त्याच्यामुळे त्याला खूप दिवसांनी बाहेर काढल्यामुळे जवळजवळ 15-20 दिवसातून बाहेर काढला. आणि त्याच्यामुळे आम्ही गेलं का त्याला बाहेर काढतो आम्ही. म्हणजे सगळेजण जास्त जण असेल तर त्याला पकडायला बरं पडतं, कारण का तो एकदा जर हातातून सुटला तर तो परत हाती लागत नाही. म्हणून माझे पप्पा त्याला जास्त बाहेर नाही काढत. हा जो बैल आहे ना, तो आमचा घरचा आहे, म्हणजे घरच्या गाईचा आहे. छोटाचा, लहानाचा मोठा माझ्या पप्पांनी त्याला एवढा मोठा केला आहे, पण त्याला खूप रागीट आहे तो, त्याला खूप राग येतो असा.
शिवा.
पाहू शकता तुम्ही किती राग येतो त्याला. आणि ओरडलं का मग तर जास्तच करतो तो. म्हणून मग त्याला असं, आणि त्याला आंघोळ जरी घातली ना, म्हणजे धुतलं जरी ना, तरी त्याला असं राग येतो. त्याला वाटतं आम्हाला आंघोळ वगैरे घालायला नाही पाहिजे, त्याला असंच खराब राहायला आवडतं. आणि म्हणजे एकदम असा तो आंघोळ जर माझ्या पप्पांनी त्याला आंघोळ घातलं ना, स्वच्छ केला ना, तर 2 मिनिटात परत तो म्हणजे मातीत असं डोकं लोळून लोळून खराब करून टाकतो पूर्ण. आणि पाहू शकता तुम्ही, त्याचा आता प्रयत्न चालू आहे की ते जो आहे ते बांधले त्याला त्या लाकडाला, ते लाकूड उपसून काढायचे त्याला. पाहू शकता तुम्ही किती जोर लावतोय तो. आणि खरंच म्हणून ना त्याला एकट्याला माझे पप्पा सोडत नाही, कारण का तो एकट्याला हे करत नाही, आवरत नाही. पाहू शकता त्याने तोंड पाहू शकता तुम्ही कसं केलेलं आहे. खरंच म्हणजे लय डेंजर आहे हा, आणि त्याच्यामुळे एकट्याला सोडायला भीती वाटते. तर इथं मग पाहू शकता दोघांनी आतमध्ये नंतर त्याला नेला, पप्पांनी आणि माझ्या भावानी. तर.